रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी बामणाचा पत्रा माडगुळे इथं शिदोरी साहित्य संमेलन, पुरस्कार वितरण, परिसंवाद व कवी संमेलन उत्साहात पार पडले. पहिल्या सत्रात माननीय अमरसिंह देशमुख व ॲडव्होकेट रवींद्र माडगुळकर यांच्या हस्ते गोव्याचे कवी दत्तप्रसाद जोग यांना गीत रामायणाची हिंदी अनुवाद केल्याचा हिंदी गीत रामायण या अनुवादित कथासंग्रहास ग.दि. माडगुळकर काव्य गौरव पुरस्कार व जयवंत आवटे यांना बारागावचे संचित या कथासंग्रहास व्यंकटेश माडगुळकर कथागौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट सुभाष बापू खोत, माडगुळेच्या सरपंच संगीता गवळी, विठ्ठल गवळी, संजय विभूते, बापू विभूते, गझलकार सुधाकर इनामदार, माडगुळे सोसायटीचे चेअरमन उपसरपंच साहेबराव चौरे, आनंद हरी, विनायक कुलकर्णी, धर्मेंद्र पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विलास खरात यांचाही सन्मान करण्यात आला. माडगुळकर कुटुंबातील पूजा माडगुळकर यांनी सर्वांचे आभार मानले. दुसऱ्या सत्रात कथाकार सुनील दबडे यांच्या बनगी आणि बिरमुट या कथासंग्रहावरती परिसंवाद संपन्न झाला. त्याचे अध्यक्षपद डॉक्टर सयाजीराजे मोकाशी यांनी भूषवले, तर श्रीकृष्ण पडळकर व डॉक्टर दिनेश देशमुख यांनी संग्रहावरती भाष्य केलं. विट्याचे ज्येष्ठ साहित्यिक रघुराज मेटकरी यांनी मार्गदर्शनपर आभार मानले. तसेच कृष्णकांत कुलकर्णी लिखित माडगुळ परिसरात फुलत जाणारी कथा आणि पारधी समाज जीवनावर आधारित असणारी घात या कादंबरीचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शिदोरी भोजनानंतर तिसऱ्या सत्रामध्ये ज्येष्ठ कवी सुभाष कवडे यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन उत्साहात पार पडले. यामध्ये जवळपास 35 कवींनी आपला सहभाग नोंदवला व अनेक अनेक उत्तम कविता सादर झाल्या. यामध्ये दत्तप्रसाद जोग, चैतन्य कुलकर्णी, मंदार खरे, ज्ञानेश डोंगरे, शिवाजी बंडगर, सुनील जवंजाळ, लक्ष्मण हेंबाडे, सुजित कुमार कांबळे, वैभव कुलकर्णी, पुष्पाताई मिसाळ, मेघा पाटील, अनिता पाटील, रमेश जावीर, अरुण बनपुरीकर, तानाजी वाघमारे, सचिन कुलकर्णी, जयंत बोबडे, संभाजी अडगळे, सुशीला नांगरे, विद्या शिर्के, मनीषा ठोंबरे, जान्हवी सावंत, कृष्णा पाटील, संतोष रायबान, विठ्ठल पंडित, अनिल पाटील, VN Deshmukh आणि सुधाकर इनामदार इत्यादी कवींनी आपल्या कविता सादर केल्या. कार्यक्रमाला महादेव मंडले यांनी मोलाचे मार्गदर्शन केले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.